नमस्कार. आजचा व्हिडिओ थोड्याशा वेगळ्या पण आवश्यक विषयावर. बऱ्याच वेळा असं होतं की प्रेग्नन्सी राहिली की घरातल्या कोणीतरी ज्येष्ठ बायका किंवा मैत्रिणी सांगतात की आता आंतरवस्त्र वापरायची नाही. तर खरंच असं आहे का की ती वापरली तर बाळाची वाढ होत नाही किंवा बाळ दाबलं जातं? तर ते समजून घेऊयात. आंतरवस्त्र, एस्पेशली अंडरपॅन्ट, आपण कशासाठी वापरतो? तर आपल्या योनी मार्गाचं प्रोटेक्शन व्हावं, त्याचं संरक्षण व्हावं म्हणून. कारण बायकांमध्ये असं असतं की शूची जागा, संबंधाची जागा आणि शीची जागा ह्या खूप जवळजवळ असल्यामुळे एकमेकांचं इन्फेक्शन एकमेकांना पटकन पसरतं आणि ह्याच्यामध्ये आपली अंतर्वस्त्र आपल्याला मदत करतात, कारण की ते अचानक कुठलीही फॉरेन बॉडी शरीरात येऊ देत नाही, तसंच अचानक कुठलं इन्फेक्शन ते आपल्या शरीरात येऊ देत नाही आणि त्यामुळे ते वापरणं आवश्यक असतं. हे अगदी बरोबर आहे की पोटाचा आकार वाढतो, त्याचप्रमाणे स्तनांचा आकार वाढतो, म्हणून आंतरवस्त्र ही घट्ट वापरून चालणार नाही, ती आपण एक साईज मोठी वापरू शकतो. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ती कम्फर्टेबल कॉटनची असावी, कुठली तरी जुळजुळीत सिल्कची पिक्चरमध्ये दाखवतात तशी तशी वापरायची गरज नाही. कम्फर्टेबल, तुम्हाला छान वाटेल असं एक मोठ्या साईजचं आणि कॉटनचं अंतर्वस्त्र वापरणं हे खूप आवश्यक आहे, प्रेग्नन्सी असली तरीही. तसंच काही डाग पडला, ब्लिडिंग झालं तर ते सुद्धा आपल्याला त्याच्यामुळे लवकर लक्षात येऊ शकतं. त्यामुळे माझा सल्ला राहील की आंतरवस्त्र जरूर वापरा, प्रेग्नन्सी असली तरीही. ह्या संदर्भातला तिची आंतरवस्त्रे नावाचा एक लेख मी फेसबुकवर माझ्या वॉलवर, जर तुम्ही डॉक्टर Shilpa Joshi Kshirsagar search केलं तर तिथे तुम्हाला मिळेल. त्या लेखातूनही तुमचे काही डाऊट्स असतील तर ते क्लिअर होतील. तर तो लेख पण तुम्ही नक्की वाचा, तिची आंतरवस्त्रे.